नमस्कार मंडळींनो, नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात जिजाला कोवळं ऊन देऊन झाली. नंतर जिजाला आंघोळ घालणाऱ्या मावशी आल्या. मालिश आणि आंघोळ करून झाल्यावरती ही ओव्याची धुरी जिजाला दिली. नंतर मी किचन आवरून घेतलं आणि रात्री केलेला जो सोयाबीनचा पुलाव होता तो राहिलेला तो गरम करून घेतला. नंतर थोडंफार घरात आवरून घेतलं, लादी वगैरे पुसून घेतली. आणि नंतर दुपारच्या वेळेला पुलाव खाल्ला. तर संध्याकाळच्या वेळची चहा, नजर हटी दुर्घटना घटी असं काहीसं या चहासोबत होणारच होतं माझं. लगेच मी गॅस बंद केला. तर चहामध्ये आम्ही साखर घालत नाही. कधी कधी गुळाचा चहा असतो किंवा शुगर फ्रीच्या 2 गोळ्या, बस तेवढ्या पुरेशे होतात. संध्याकाळची कामं चहा घेतल्याशिवाय पुढची कामं होतच नाही. चहा लवर. चहासोबत संध्याकाळी कधी मेथीचा लाडू किंवा चहा बिस्किट, चहा टोस्ट किंवा कुरमुऱ्याची भेल वगैरे असं काहीतरी स्नॅक्स खाऊन संध्याकाळच्या कामांना सुरुवात करते. मग घेता का तुम्ही सुद्धा चहा? संध्याकाळी राहुल कामावर आल्यानंतरच मी जेवणाची सुरुवात करते. थोडं शो ऑफ करायला, शो ऑफ नाही बोलता येत पण खरंच मला राहुल मदत करतो कामामध्ये. तर अशा प्रकारे येऊन त्याने आज कालचे सफेद वाटाणे भिजत घातलेले त्याच्या वाटणाची तयारी करण्यासाठी मला मदत करू पाहिली. मी जोपर्यंत भांडी घासत होती आणि बाकीची कामं आवरून घेत होती तोपर्यंत राहुलने मध्ये मध्ये येऊन मला या वाटणासाठी मदत केली. आपल्या कोकण स्टाईलमध्ये जी आपण सफेद वाटाण्याची उसळ बनवतो ती कशी अशी थोडी घट्टसर असते. हे आहे सुकं खोबरं, म्हणजे ओलं खोबरं सुकवून ठेवलेलं आहे. तर ते कधी असं इमर्जन्सीमध्ये लागेल तेव्हा मी डायरेक्ट वापरते. कांदा, लसूण, आलं, टोमॅटो आणि सुकं खोबरं आणि त्यामध्ये कोथिंबीर घालून ते भाजून घेतलं. मीठ संपलेलं, मिठाची बरणी धुवून घेतलेली. येथे मी हिमालयन सॉल्ट जे असतं टाटाचं आपलं हिमालयन सेंदा नमक ते वापरते. ते हे वाटण तयार करून झालं आहे. फोडणीसाठी बारीक कांदासुद्धा चिरून ठेवला आहे मी. वाटण थंड होईपर्यंत बाकीची कामं जी होती, जशी भांडी लावून घेणे वगैरे, जी काही बाकी कामांची आवरावर होती ती मी करून घेतली.
तुम्ही गृहिणी असाल किंवा वर्किंग वुमेन, तुमच्यामध्ये जी मल्टीटास्किंगची क्षमता असते ती आपोआपच बाहेर येते. ज्या जबाबदाऱ्यांमध्ये तुम्ही येता त्याच्यानंतर मल्टीटास्किंग ही आलीच आली. तर आता खोबऱ्याचं वाटण आपलं थंड झालं, ते मी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून जाडसरच वाटून घेतलं. कुकरमध्ये आता तेल घातलं. तेल जसं गरम करून झालं तसं जिरं हातावर थोडं मळून फोडणीला घातलं. जिजा मध्ये मध्ये रडत होती, तिच्याकडे सुद्धा लक्ष देत होती आणि मी डायरेक्ट वाटण घातलं. फोडणीमध्ये डायरेक्ट वाटण घालण्याच्या अगोदर मला जो बारीक चिरून ठेवलेला कांदा होता तो घालायचा होता, पण तो घालण्यासाठीच मी विसरले. मग काय, तो कांदा घेतला, वाटीमध्ये ठेवला आणि त्याला झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून दिला. वाटण जाडसर असल्यामुळे अंगावर उडत होतं, म्हणून राहुल जरा पाठीमागूनच त्याला ढवळत होता. वाटणाला उकळी येईपर्यंत मी बाकीची कामं करून घेतली, जसं मिक्सरचं भांडं वगैरे जे होतं ते धुवून घेतलं. आता ही जी उसळ आहे ती मालवणी स्टाईलमध्ये बनवायची, म्हणून यामध्ये फक्त मालवणी मसाला, हळद आणि मीठ एवढंच मी घालते. कसं असतं, काही जे आपले ऑथेंटिक पदार्थ असतात त्याची ती ऑथेंटिक टेस्टच पदार्थांना चांगली वाटते. उगाच आपले 10 मसाले घालून ती टेस्ट हॉटेल स्टाईल बनवणं आणि त्याला बोलणं मालवणी पद्धतीची उसळ हे खूप चुकीचं आहे. आता हे जे वाटाणे मी भिजत घातलेले काल, ते यामध्ये उसळीत वाटणामध्ये घातले आणि ढवळून घेतलं. मीठ वगैरे तिखट बरोबर आहे का थोडं टेस्ट करून बघितलं तर सगळं परफेक्ट आहे. उसळ म्हटली किंवा काही चण्याची उसळ, चण्याचं काही असेल कालवण किंवा वाटाण्याचं असेल तर त्यामध्ये मला बटाटा हा खूप आवडतो, म्हणून 2 बटाटे घेतले, सालं काढून घेतली त्यांचे, त्यांचे असे छोटे छोटे मोठे मोठे तुकडे असे ठेवले आणि त्यांना धुवून घेतलं. धुवून झाल्यावरती ते जे वाटण, उसळीचं वाटण आहे त्यामध्ये घालून परतून घेतलं. तुम्ही तेव्हाचं तेव्हा जर किचन क्लीन ठेवाल तर ते मॅनेजेबल खूप राहतं.
आमच्याजवळ शिवा पोळी भाजी नावाची एक खानावळ आहे. त्या पोळी भाजी खानावळीतून राहुलने चपात्या आणि भाकऱ्या आणलेल्या. कसं मॅनेज नाही होत सगळं करायला जेवणासोबत, कारण जिजामध्ये उठली तर तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर या ज्या भाकऱ्या आणलेल्या आहेत राहुलने बाजरीच्या, तर त्यांचे तुकडे पडत होते. म्हणजे दोन नवीन मुलं होती त्या पोळी भाजी केंद्रामध्ये, तर त्यांनी भाकऱ्या संपल्या असं सांगून जरी दिला नसता तरी चाललं असतं, पण हे असं देणं योग्य नाही, हो की नाही? कुकरची शिटी होत नाही. 15 मिनिटांनी मी गॅस बंद केला तर ही जाडसर थपथपीत अशी ही उसळ तयार झालेली आहे. मी खाऊन बघितले तर परफेक्ट मस्त झाली आहे. तर हे बघा, हे जे तुकडे पडलेत ना भाकऱ्यांचे, ते मी मुद्दामून व्हिडिओमध्ये बघून असं दाखवून घेतले आहे, कारण उद्या राहुल ज्या खानावळीत जाऊन त्या काकांनासुद्धा हे दाखवेल आणि त्यांना सांगेल की असं बाकी कस्टमरसोबत होऊ नये याच्यासाठी हे त्यांना दाखवता येईल. जवळच्याच खानावळी, दुसऱ्या खानावळीतून आम्ही मग अजून एक्स्ट्रा चपात्या मागवून घेतल्या. बीट संपलेलं होतं, फक्त गाजर शिल्लक होतं, म्हणून मी गाजराचे तुकडे करून घेतले आणि जेवण झालं. जेवण झाल्यानंतर किचन आवरून घेतलं आणि जिजासाठी पाणी बॉईल करून घेतलं आहे, जे मी नंतर थोड्या वेळाने थर्मासमध्ये भरणार. चला, अशा प्रकारे डे एंड झाला. आजसाठी गुड नाईट.